शाळेत ज्या शिकण्याच्या प्रक्रियेला सामोरे जात आहोत ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात बदलण्याची गरज आहे. मग वाट बघण्यापेक्षा आपणच का करू नये असा विचार पुण्यातील 5 शालेय विद्यार्थ्यांच्या मनात आला व आता तो प्रत्यक्षात उतरला देखील. पुण्यातील 11 ते 18 वर्षे वयोगटातील श्रेयस पाटणकर, शरयू पाटणकर, अर्चित कोरके, रेयांश बारळे व अश्विन म्हसकर या दूरदर्शी बालकांनी शिक्षणाला रोचक व परस्पर संवादी बनवण्यासाठी ‘लर्निंग is fun' नावाच्या शैक्षणिक मंचाची निर्मिती केली असून या प्रकल्पाची माहिती या बालकांनी पत्रकार परिषदेत दिली.
माझं नाव श्रेयस पाटणकर, ही शरयू, अश्विन, अर्चित आणि रेयांश. आम्ही लर्निंग is dot फनच्या को फाउंडर्स आहोत आणि आम्ही ह्या प्लॅटफॉर्म बिल्ड केला आहे ज्याच्यात लर्निंग फन आणि एंगेजिंग मॅनरमध्ये शिकायचं प्रयत्न करतो आहे.
काय आहे नेमकं काय?
किती वर्गापासून किती वर्षापासून किती वर्गापर्यंत?
आत्ता रेयांश 11 वर्षां.
नाही, या उपक्रम तुम्हाला मुलं जी लागतात ती.
अच्छा, हे किती वर्ष चालू आहे?
हां.
लर्निंग is dot fun 1-2 वर्ष चालू आहे आमच्या आयडियाजप्रमाणे. पहिला पुस्तक ते फ्रेंच रेव्होल्युशनवरती आणि आता ते नवीन हे आहेत जे फायनान्स आणि इमोशनवरती बोलतात. सो आत्ता तरी आमच्या वेबसाईटवर 60 इंटरॅक्टिव्ह बुक्स आहेत ज्याच्यातनं topics like finance, emotions, everyday चॅलेंजेसवरती कळतं. हे पुस्तकं इंग्लिश आणि मराठीमध्ये पण येणार आहेत, सॉरी हिंदी आणि मराठीमध्ये पण येणार आहेत.
कोणत्या प्लॅटफॉर्मवरून?
वेबसाईटवर की लर्निंग is dot fun आपला URL आहे, त्याच्यावरच सगळं दिसणार ऑनलाईन. नाही, फ्री, जस्ट तसं दिसतं.
नाही, कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंत मुलांना फायदा होणार आहे?
आत्ता तरी हे पुस्तकं 5 to 8 इयर्सच्या मुलांसाठी आहेत, जे गोष्टी शाळेत नॉर्मली शिकवत नाही. पण आमचा प्लॅन आहे की नॉर्मल अकॅडमिक पण मॅथ्स, सायन्स, लॉजिक, इंग्लिश अशा पुस्तकांवरती पण असे क्रिएट करायचे इंटरॅक्टिव्ह टेक्स्ट, मेनली टेक्स्ट, असं पुस्तक क्रिएट करायचं आहे.
टेक्स्ट कंटेंट आहे की व्हिडिओ कंटेंट आहे याच्यामध्ये?
काय?